एक वीस वर्ष एकत्र काम करण्याचा चांगला योग आम्हाला मिळाला. आम्हाला अशासाठी म्हणते कारण आमची टीम आहे. कारण महामंडळात काम करताना आम्ही जे लहानपण मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत काम करतो ते सिंगल कोणीच करू शकत नाही, एक टीम म्हणून आम्ही काम करतो. तर आप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला खूप छान काम करायला मिळालं. आप्पांचा स्वभाव आतापर्यंत किती वेळा ऐकला, बिनधास्त. आणि खरंच एखाद्या कार्यक्रमाची जबाबदारी आमच्यावर दिली, आम्ही संचालक असतील किंवा काय, एकदा दिली ना की मग ते करणार हा कॉन्फिडन्स असायचाच. मग ह्यांच्या आधीचे अध्यक्ष भाई काय किंवा आप्पा काय, ही परंपरा चालूच राहिली. त्याच्यामुळे आम्ही देखील जी नवीन मंडळी जी होती ती बिनधास्त काम करत राहायची. आणि कुठलाही कार्यक्रम जर असेल तर मग त्याच्या एक पंधरा दिवस आधी येऊन विचारायचे, कसं चाललंय, बरोबर करतायत की नाही, काय मदत लागेल का, असा पाठपुरावा देखील ते करायचे. आणि जर काय आम्ही कमी पडत असू तर आम्हाला सांगायचे. त्याच्यामुळे एक हुरूप यायचा आणि ह्याच्यामधूनच आम्ही अशी पिढी आमची घडत गेली. आपण बरोबर काम करताना आता कपड्याचा विषय निघाला, त्याच्यावरून आठवलं की आमची शाळा एक आहे एम जी परुळेकर, तर तिथे देखील युनिफॉर्म शिवायचे होते. तर त्यावेळेस आम्ही दोन तीन वर्ष सातत्याने मुलांसाठी रिझनेबल रेटमध्ये कसे युनिफॉर्म वगैरे शिवता येतील त्या दृष्टीने देखील आम्ही प्रयत्न केला होता. त्याच्यानंतर आत्ताच जे अलीकडेच आप्पांची निवडणूक झालेली आहे, तर त्या त्या दिवशीचा किस्सा सांगते. आप्पा असे झाले सकाळी सकाळी आणि तृप्ती याच्यावर सही कर. म्हटलं अरे वा आप्पा तुम्ही फॉर्म भरतायत, मला खूप आनंद झाला. कारण त्याच्या आधी कितीतरी महिने चालू होतं की ट्रस्टी पदासाठी हे हे नाव येत आहे, ते नाव येत आहे, आणि अचानक आप्पांचं नाव आलं. म्हटलं येस आप्पा तुम्ही जर जायला तयार असतील तर अगदी दुधात साखर. आणि आज आप्पांनी तिथे नुसतं दा ट्रस्टी नाही राहिले तर एक मॅनेजिंग ट्रस्टीची जबाबदारी घेऊन आणि समर्थपणे ते काम करतायत आणि ते त्या त्यांच्या कामाला न्याय देणारच. कारण आतापर्यंत आता आप्पांनी जेवढी जेवढी जबाबदाऱ्या घेतल्या त्याला पूर्ण न्याय दिलेला आहे. आप्पांना मी आमच्या सर्व टीम तर्फे आणि महामंडळातर्फे आणि आमच्या मित्रपरिवारातर्फे शुभेच्छा देते. आणि आमच्या ज्या वहिनी आहेत त्यांची भक्कम पाठिंबा आहे. वहिनींबद्दल बोलायला झालं तर खूपच आहे, तर <laughs> त्याच्यामुळे थोडंसं मी ते बाजूला ठेवते. पण वहिनींच्या माध्यमातून आम्ही आप्पांनी जो सोशल हे सांगितला, खोचिवड्याचा किस्सा सांगितला, तर खोचिवड्यामध्ये आम्ही दोन म्हणजे सहा महिने आम्ही योग वर्ग देखील त्या ठिकाणी घेतले आणि त्याच्या मागे जो पुढाकार घेतलेला तो आप्पांनीच घेतलेला होता. त्याच्यामुळे आप्पांना फक्त आपल्या समाजापुरतीच मर्यादित नाही आप्पांचं काम, तर सर्व समाजासाठी केलेलं आहे. आणि आप्पा तुम्ही अजूनही करायचं आहे, गोळ्या वगैरे व्यवस्थित घ्या आणि बिनधास्त राहा. धन्यवाद.